आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.
झुंजार केसरी न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. झुंजार
नमस्कार, झुंजार केसरी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 1934पासून ते 2025 सालापर्यंत आपण लालबागच्या राजाची स्थापना करत आलो आहोत. यावर्षी या मंडळाचे हे 92वे वर्ष आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणपती उत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्याची प्रथा पाडली. तेव्हापासून गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्यात येतो. मुंबईतील लालबाग हा परिसर मासेमारी करणारी लोक, व्यापारी आणि रहिवासी यांचा होता. तिकडे बाजारपेठ भरत होती. काही काळानंतर ती बाजारपेठ बंद झाली. तसेच त्या ठिकाणच्या लोकांनी देवाला साकडं घातलं. 1932मध्ये पेरूचाळ बंद झाली. बरेच प्रयत्न केल्यानंतर Shri Kunvarji Jethabhai Shah, doctor V. V. Korgaonkar आणि स्थानिक रहिवासी यांच्या महत्प्रयत्नाने राजबली तयबलीने जमीन देण्याचं कबूल केलं आणि गणपती बाप्पाला बोललेला नवस पूर्ण झाला. 12 सप्टेंबर 1934ला राजाची मूर्ती लालबाग विभागात स्थापन करून ते लोक गणेशोत्सव साजरा करू लागले. प्रथम मातीच्या गोळ्याची पूजा केली जाते आणि राजाची मूर्ती जागेवरच घडवली जाते. 14 फुटाची मूर्ती बघताना आपल्या डोळ्यात भक्तिभावाने पाणी आल्यावाचून राहत नाही. पाद्यपूजन केल्यापासून ते 90 दिवसांपेक्षा जास्त काळ कारागीर, भक्तगण, व्यवस्थापन समिती अथक परिश्रम करत आपल्याला शेवटी लालबागच्या राजाचे दर्शन घडते. नवसाची वेगळी रांग, भक्तांची वेगळी रांग, विशेष अतिथींची वेगळी रांग, भक्तांना पाण्याची सोय, प्रवेशद्वाराजवळ भव्य दिव्य देखावा, आत जाण्यासाठी भक्तांना 2 ते 3 सिक्युरिटी चेकिंग पॉईंटला सामोरे जावे लागते. चोरांपासून सावधान, लहान मुले आणि मौल्यवान वस्तू यांच्याविषयी भक्तांना वारंवार सूचना करणारे फलक आपल्याला आजूबाजूला दिसतात. भक्तांना बराच काळ रांगेत उभे राहण्यास त्रास होऊ नये यासाठी त्यांना त्या ठिकाणी बसण्याची सोय केलेली दिसते. यावर्षी राजाच्या दर्शनाला जाणाऱ्या प्रत्येक भाविकाला जेवण देण्याची उत्तम सोय करण्यात आली आहे. 10 दिवस आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करून अनंत चतुर्दशी दिवशी राजा आपला वाजत गाजत निरोप घेतो. त्यावेळी सगळ्यांच्याच डोळ्याच्या कडा ओलावतात. धन्यवाद.
बाजूला काही चुकीचे घडत असेल तर त्याचा व्हिडिओ बनवून आम्हाला सेंड करू शकता किंवा आमच्या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तो होणारा अन्याय नक्की आणि नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.